महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या SSC म्हणजेच दहावी परीक्षेला 21 फेब्रुवारी 2025 रोजी सुरुवात झाली, ज्यामध्ये मराठी विषयाचा पहिला पेपर होता. पहिल्याच दिवशी जालना जिल्ह्यातील बदनापूर आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही परीक्षा केंद्रांवर प्रश्नपत्रिका फुटल्याच्या घटना समोर आल्या आहेत. बदनापूर येथील परीक्षा केंद्रावर मराठी प्रश्नपत्रिका सुरू झाल्यानंतर अवघ्या 15 मिनिटातच बाहेर आली. शहरातील झेरॉक्स सेंटरवर उत्तरपत्रिकांच्या प्रती काढून विद्यार्थ्यांना पुरवल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणात शिक्षणाधिकारी मंगला तुपे यांच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील कोठारी येथील आदर्श विद्यालयातही अशाच प्रकारची घटना घडली. येथे मुख्याध्यापक तसेच केंद्र संचालक श्याम तासके यांनी प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना वितरित होण्यापूर्वीच ती व्हायरल केल्याचे आढळले. या प्रकरणात तासके यांना अटक करण्यात आली आहे. या घटनेनंतर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने स्पष्टीकरण दिले आहे की प्रश्नपत्रिका फुटलेली नसून काही प्रश्न आणि उत्तरे गैरमार्गाने व्हायरल करण्यात आली आहेत. मंडळाच्या म्हणण्यानुसार बातम्यांमध्ये दाखवण्यात आलेली प्रश्नपत्रिका आणि मूळ प्रश्नपत्रिकेत फरक आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.